जगात भारी भारी पंढरीची वारी, सान थोर भेद नाही, सारे पालखीचे भोई, जाऊ विठोबाच्या दारी, जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची
वारी.
ध्यानी मनी भोळा भाव मुखी विठोबा. गाना
ध्यानी मनी भोळा भाव मुखी विठोबाचं नाव, मनी इतकीच हवा तन पाहावा.
काय बोलवल्या? अरे बघतो या वाट उभ्या विश्वाचा कैवारी,
जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी
सगळे पंढरीची वारी,
जगात थोर भेद नाही, सारे पालखीचे भोई, जाऊ विठोबाच्या दारी, जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची
वारी.
ते गाणं झाल्यावर मला जाणवतं. बऱ्याचदा त्या फोर्समध्ये गाणं लिहिलं होतं आणि हा तसं म्हणाला की घरामध्ये एक परंपरा असते ना, आजोबा पणजोबांच्या काळापासून की संत साहित्य आहे ते, तर त्याचा कुठेतरी कळत नकळत संस्कार झालाय. त्यामुळे मला वेगळा अभ्यास करावा लागत नाही, त्यामुळे ते आतून येतं आणि तो वेगळा आनंद असतो.
हम्म, हम्म. पण सर तुम्ही एक चित्रकार सुद्धा आहात आणि त्यामुळे मला हा प्रश्न विचारावासा वाटतो की नाही म्हटलं तरी आपण काहीही लिहित असतो किंवा व्यक्त होत असतो तेव्हा डोक्यामध्ये एक इमेज असते, काहीतरी आपल्याला वाटत असतं, काहीतरी कल्पना आपण करत असतो. तर जगात भारी पंढरीची वारी हे गाणं लिहिताना तुमच्या डोक्यात काही इमेजेस होत्या?
इमेजेस होत्या. जसं माऊली माऊली बघितलं तर पूर्ण व्हिज्युअल आहे ती लिहिली आहेत मी, की देखीला कळस वगैरे.
राईट.
तसं मी संदीपला म्हटलं की वारीचं गाणं मी लिहिणार नाही असं त्याने अनेकदा फोन केला होता, कारण दरवर्षी वारी येते, दरवर्षी तुम्ही गाणं लिहिला आणि तोच तोचपणा येतो.
हम्म.
पण ह्याने सांगितलं तू एकदा जाऊन माझ्या चॅनलवर बघ काय आहे ते. आणि मग मी त्याला फोन केला की तुझं वारीचं गाणं नाही, तुझं वारकऱ्यांचं गाणं आहे.
वा.
त्यामुळे त्याच्यातले शब्द बघितले तर वारकऱ्यांच्या अँगलने मी लिहिलंय.
हम्म.
बाकी गाण्यामध्ये कसं होतं, विठ्ठलाचं कौतुक असतं, विठ्ठलाबद्दल असतं, पंढरपूरबद्दल. इथे त्यातल्या छोट्या छोट्या ज्या घटना आहेत की आलाया सांगावा शेवटी आहे, तर ते काय करतायत, ते भाकरी करतात, खाताना गजर चाललाय वगैरे, त्या सगळ्या गोष्टी त्यातून आल्यात.
हम्म.
आणि म्हणून मी त्याला हो म्हटलं, कारण पुन्हा माझ्याकडून काहीतरी वेगळं होतं आणि त्यांच्यासाठी होतं, वारकऱ्यांसाठी. आणि त्याची परत दुसरी गंमत की विजयला दोनच ओळी पाठवल्या होत्या आणि विजय म्हणाला की मी चालत होतो, विजय म्हणाला झालं.
अच्छा.
आता मला वाटलं विजय दोन तीन चार दिवस त्रास देणार नाही, कारण मी दुसऱ्या एका सिनेमाची गाणी करत होतो.
हा.
साधारण पाच सहा मिनिटात त्याचा फोन आला, तर मला वाटलं शब्द मिळाला, त्याने ते वाजवून दाखवलं मला, आता पुढच्या दोन लाईन द्या. ते इतक्या जलद ते गाणं झालंय.
वा, कमाल. काहीतरी वेगळं जुळून आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. विजय सर, तुमच्याकडे यायचंय मला की तुमची सगळीच गाणी मला असं वाटतं त्याला
संदीपचा फोन आला की त्याला विठ्ठलाचं गाणं करायचं आहे.
एकच सेकंड काहीतरी प्रॉब्लेम.
येस.
हां, संदीप मी घरीच आला संदीप की आपल्याला असं असं गाणं करायचं आहे. तर मी म्हटलं अरे वारीची इतकी गाणी येणार आहेत, पण काय करणार त्याच्यात वेगळं? तो म्हटलं नाही. मग त्यानं ती कॅचलाईन मला सांगितली की जगात भारी पंढरीची वारी. तो म्हटलं ठीक आहे, मग आपण याचं जगात भारी भारी पंढरीची वारी. तो म्हटलं हा हेच करूया. मी लगेच गुरुला फोन लावला, म्हटलं अरे असं असं म्हणतोय, हे असं ट्यून, हे चांगलं वाटतंय, मी लिहितो पुढे. गुरुनं लिहून लगेच पाठवलं आणि ते गाण्याची प्रोसेस सुरू झाली.
ते कमाल झालंय पण गाणं.
हो, पण असं काय ठरलेलं नव्हतं की काय करायचं यावर्षी कसं. संदीपमुळे ते शक्य झालं.
राईट राईट काहीतरी घडलेलं आहे इथे. मीन वाईल.
<laughs> नाही काय, गुरु लिहित होता तर जगात भारी भारी पंढरीची वारी, तर गुरुनी ह्याला पाठवले शब्द, तर गुरुला माहित नाही ह्यांनी मला पाठवले. तर मी गुरुला फोन केला, म्हणलं गुरु मला काही लाईन सुचल्यात. तर असं एक गृहिणीच्या हातातून भांडं पडावं ठांकन आवाज यावा तसा मला पेन असा पडलाय ठाक. तो म्हणाला, त्याचा कॉन्फिडन्स गेला, हां बोल ना, सांग ना काय आहे. तर मी म्हणलं जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी, सान थोर भेद नाही सारे पालखीचे भोई. तर तो म्हणला थांब मी डायरी घेतो लिहून काढतो.
वा,
तो म्हणला माझे शब्द मलाच ऐकवतोयस.
<laughs>
<laughs>
कमाल आहे, छान चाललंय म्हणजे, पण हे त्रिकूट छान आहे इकडे. पण मनीष, तुमच्याकडे पण येणार आहे की तुमचीही गाणी अगेन the same thing तुमच्या मनापासून डायरेक्ट आमच्या मनापर्यंत पोहोचायचं. आम्ही व्हिडिओ बघताना सुद्धा वारी म्हटलं किंवा पंढरी म्हटलं, पंढरपूर म्हटलं, वारकरी म्हटलं की कोणत्याही तिराईत माणसाला पण डोळ्यात पाणी येईल बघताना, फक्त गाताना काय वाटत होतं?
खरं सांगू का की असं म्हणतात की आपल्याच कामाच्या प्रेमात पडू नये, पण आता हे जे सगळं चालू आहे, आपलं गाणं लॉन्च होतंय, पण simultaneously back of the mind माझ्या डोक्यात विठ्ठल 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 हेच चालू आहे. म्हणजे ते गाणं इतकं भारी झालंय, गुरुसरांचे शब्द, अ, विजयदादांचं कंपोजिशन आणि ओव्हरऑल जो तो एक्सपिरियन्स आहे त्याच्यातून बाहेरच निघवत नाहीये. इतकं भारी, म्हणजे अ, शब्द सुचत नाही आहेत मला.